प्रेसला मी तुम्हाला लँड माफिया असा एक शब्द वापरला, तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून डोळे झाकून असा छापला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभार. आता त्याच बाबतीत आपण सुरुवात करूया, तिथनंच पुढे जायची. आपल्या तासगाव शहराचा जो बायपास आहे, बाहेरनं जाणारा बायपास गेल्या कित्येक वर्षापासून रखडलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर तो बायपास का रखडला? त्या बायपासला मंजुरी मिळून त्याचे जवळजवळ चौऱ्याऐंशी का त्र्याऐंशी कोटी मंजूर होऊन सुद्धा दीड दोन वर्ष झाली, पैशाला मंजुरी मिळून सुद्धा. मात्र ते पैसे द्यायचं काम जमिनी तिथल्या अधिग्रहण करून घ्यायचं आणि त्यांना पैसे द्यायचं जे काम आहे ते मात्र सातत्यानं पेंडिंग पडलं. तर ते का पडलं? त्याच्या बाबतीत मी तुम्हाला जी उतार आता टाकल्यात, फक्त एकट्या बाबासाहेब कृष्णा पाटील नावावर माझ्या हातात आता सोळा उतार आहे त्या बायपासच्या भोवतीचे, आणि सगळे तुमच्या व्हॉट्सअपला मी टाकलेले. ही सोळाच्या सोळा मी सगळ्यांना मार्किंग करून ठेवलेले आहे दोघांनी, की सगळ्यावर बाबासाहेब कृष्णा पाटील. हे सोळा उतारे आत्ता एका दिवसात मला मिळालेले आहे. अजून किती शहराच्या भोवताली आहेत मला माहिती नाही. एवढ्या प्रचंड प्रमाणात ही उतारे आल्यानंतर पैसे द्यायचं का थांबलं?
क्षेत्र किती आहे सोळा उतार्यांचं?
आता हे सगळंच काढलेलं नाही मी. एकर, दोन एकर, पाच एकर, दहा गुंठ, वीस गुंठ, पन्नास गुंठ, सगळं सगळ्या प्रकारचं क्षेत्र आहे यामध्ये.
कोटी रुपये जर आहे ते कळालं तर त्याचे व्हॅल्युएशन म्हणजे किती कोटी रुपयाची जमीन आहे असं आम्हाला पाहिजे.
तसं कोटीत आकडे सांगता येणार नाही, पण पण दहावीस कोटीच्या पुढं, किमान दहावीस कोटीच्या पुढचे उतारे असतील हा अंदाजे.
त्यांच्याकडे पाहिजे की नाही? हा, मग ते आकडा सांगा हो तसा.
त्याचा आपण काढा. व्हॅल्युएशन शेवटी कसं आहे, बाजार व्हॅल्युएशन वेगळं, शासकीय वेगळं राहतंय. तर हे रस्ता का थांबवला याने? तर खासदार आणि जो आता नगराध्यक्ष होऊ घातलेला माजी खासदार आणि नगराध्यक्ष होऊ घातलेल्या उमेदवारानं या बायपासचे जास्तीत जास्त जागा खरेदी करायच्या पहिल्यांदा आणि मग बायपास चालू करायचा, हा घाट त्यांनी घातलेला आहे, त्याचा हा पुरावा आहे. म्हणजे जमिनी खरेदी करायच्या कवडीमोल रेटनं, रस्ता नाही अडवायचं, जमिनी खरेदी घ्यायच्या आणि जमिनी खरेदी घेतल्यानंतर हा रस्ता होणार. रस्ता झाला की हेच दहा वीस पट किमतीनं या जमिनी विकायच्या आहेत त्यांना. म्हणून मी तुम्हाला परवाचे शब्द आपण लँड माफिया, पण त्या माझ्या हातात पुरावे नव्हते, पण माझ्याकडे खात्रीशीर माहिती होती, तर त्याचे पुरावे आज मी तुम्हाला देतोय. म्हणून हा बायपास इतक्या दिवस रखडला गेलेला आहे. मध्ये बायपासच्या तासगावच्या सिद्धेश्वर देवस्थान आहे, त्या देवस्थानच्या जमिनीचे प्लॉट पाडले गेले, यांनी एक करणं त्याच्यावरच्या बऱ्याच प्रक्रिया पुढे गेल्या. आपलं हटकेश्वर देवस्थान आहे, त्या हटकेश्वर देवस्थानाच्या जमिनीत सुद्धा कुणी लुटल्या? आपल्या इथलं पीर देवस्थान मुस्लिम समाजाचं जे हे आहे त्या जागा असतील, अशा अनेक देवस्थानच्या जागा स्वामी म्हणून आपल्या बायपासच्या वरच्या बाजूला दहा दहा एकराच्या वीस वीस एकराचे प्लॉट आहे स्वामींचे म्हणून, तर या सुद्धा सगळ्या देवस्थानच्या जमिनी आहेत. या सगळ्या जमिनी लुटायचं काम माजी खासदार संजय पाटील आणि त्यांची ही जी टोळी आहे तासगावातली, या टोळीनं चालू केलेलं आहे. आणि ते रोखायसाठी आम्ही आज या ठिकाणी जी जी पत्रकार परिषद बोललेली आहे, आमच्या शहरातले सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत. तिथं गजानन काका आहेत, आमचे अमोल सूर्यवंशी आहेत, अजय पवार आमचे माजी नगराध्यक्ष आहेत, रवी शेठ आहेत आमचे जिल्हा उपाध्यक्ष, बाळासाहेब पाटील आमचे आहेत, अरुण दादा आहेत, तिथं महेश पाटील आमचे आहेत. या सगळ्यांच्या साक्षीने इथं बबलू आहे आमचा, शहरातले आमचे आणि आमच्या भागातले सगळे प्रमुख काँग्रेसचे जे नेते आहेत ते सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांच्या वतीनं आमदार रोहितदादा पाटील यांच्या जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना, सावंत वहिनींना पाठिंबा द्यायसाठी आजची प्रेस बोलवली आहे. आणि आम्ही त्या सावंत वहिनींना बिनशर्त काँग्रेसचा पाठिंबा, आमच्या सगळ्या गटाचा पाठिंबा आज या ठिकाणी देतो. मागं मी सुद्धा जे भुयारी गटर आहे त्याच्यामध्ये जे कोट्यवधी रुपयाच्या भानगडी झाले, आम्ही सातत्यानं ते रस्ते अडवले, रस्ते बंद पडले, ते गटरीचं कामं बंद पडायचं काम मी त्या त्यावेळेला केलेलंच आहे पाठीमागं. त्यामध्ये सुद्धा प्रचंड भानगडी झाल्या. मला खास करून आणखी एक विषय विषय सांगायचा आहे की तासगाव शहरात असलेलं एक नगर वाचनालय आहे. त्या नगर वाचनालय मी पंच्याण्णवला नगरसेवक असताना त्यावेळेला नगरपालिकेकडे वाचनालयासाठीचा जो निधी असतो तो चाळीस हजाराच्या आसपास, पस्तीस हजाराच्या आसपास वकील साहेब असायचा. तर त्या पस्तीस हजारामधलं किंवा चाळीस हजारामधलं बाळासाहेब जामदार माझ्या विरोधात नगराध्यक्ष असायचा, मी बरोबर विरोधी पक्ष नेता होतो, पण आम्ही एकत्रित येऊन तो निधी आम्ही नगर वाचनालयाला पंचवीस हजार द्यायचा. आणि त्यावेळेला पंच्याण्णव ते दोन हजार रेकॉर्ड काढलं तुम्हाला तर नगर लक्षात येईल, नगर वाचनालयाला पंचवीस हजार आणि राहिलेल्या दहा हजार पंधरा हजारात बाकी सगळी शहरातले वाचनालय असा निधी वाटप करायचं. कारण मोफत शहरातले आपल्या जे गरीब तरुण विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ते वाचनालय अतिशय चांगल्या पद्धतीचं काम कित्येक वर्षापासून करतंय. ते वाचनालय कसं बंद पडलं, कुणामुळे बंद पडलं? त्या वाचनालयामध्ये काम करणारी आमची एक भगिनी, तिचा दोन वर्षाचा शासनाकडून आलेला पगार कुणाच्या घरातला द्यायचा नव्हता, ब वर्ग वाचनालय काहीतरी आहे ते, त्या वाचनालयात शासनाकडून आलेला जो पगार आहे तो सुद्धा दोन वर्ष दिलेला नाही, अडवून ठेवला. तिला राजीनामा द्यायला घरात बसायला लावलं, काम बंद करायला लावलं. ते कशासाठी केलं ते सुद्धा जरा तपासण्याची आवश्यकता आहे. कुणाला घ्यायचं होतं, काय भानगडी होत्या, मी आता खालच्या पातळीवर जाऊन माझा स्वभाव नाही बोलायचा, पण का वाचनालय बंद पडले ते तासगावकरांना जरा माहिती घ्यावी म्हणजे कळेल. आणि अशा लँड माफिया आणि अशा चारित्र्यहीन माणसाला आम्ही कधीच पाठिंबा देणार नाही. त्याला विरोध करण्यासाठी आणि रोहित दादांचा जो उमेदवार आहे उमेदवार आहे सावंत वहिनी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आजची ही प्रेस. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्याच सगळ्याच उमेदवारांना नाही, सावंत वहिनी म्हणजे त्यांच्या टीमला आलाच की काय, टीमलाच त्यांच्या आलाच की, रोहित दादांना पाठिंबा म्हणजे त्यांना आलाच की सगळा.
बाकीचे उमेदवार आहेत प्रभागामध्ये.
त्यांना मदत असेल, त्यांचा कुठं असेल ना, रोहित दादांच्या बरोबर चर्चा करून, माझी रोहित दादांची पण चर्चा झाली आहे यापूर्वीच. रोहित दादा आता नाही म्हणजे माझी त्यांची बैठक झाली, चर्चा झालेली आहे. आमच्या दोघांच्या चर्चेतनं ज्या पद्धतीने काही लागेल करायला ते करणार.
ज्यांना ऐका.
मर्यादित आहे की कायमस्वरूपी आहे?
जिल्हा परिषद पंचायत समिती.
आणि बाजार समितीला पण पाठिंबा आहे का?
नाही, हा आता निवडणुकीसाठीचा पाठिंबा आहे, पण लॉंग लाईफ आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी आमची नैसर्गिक युती आहे त्याप्रमाणे एकत्रित चर्चा करून पुढचं जे राजकारण असेल त्या एकत्रितपणानं करणार आहे.
टेम्पररी.
बाजार समितीच्या बाबतीमध्ये मी रोहित दादांच्या बरोबर माझं बोलणं झालेलं आहे. ज्या भानगडीत जुन्या आहेत त्या थांबवायसाठी जे दुरुस्त करता येईल, वरचं जे मार्केट आहे आपलं अर्धबंद आबांनी जे उभा केलं पण जे अर्ध्यात थांबले ते सुद्धा सुरू व्हावं, रोहित दादांची सुद्धा तीच इच्छा आहे. आपण ते सगळीजण मिळून बसून मार्केट शहरातलं, कारण शहरामध्ये तेवढा एकच उद्योग आहे की जे तरुणांना किंवा लोकांना हाताला काम मिळण्यासारखा मिळालेला एकच उद्योग आहे, तो उद्योग चालू व्हावा त्यासाठी आम्ही एकत्रित प्रयत्न करणार.
म्हणजे बाजार समिती त्यावेळेला
युती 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 विधानसभेला पण होतीच की तुमची काँग्रेस राष्ट्रवादीची.
ती पण त्यावेळेला आमचं जमलं नाही,
नाही नाना, तुम्ही त्यावेळेला बरेचसे नाना
बरं, तुम्ही त्यावेळी रोहितचा प्रचार केला नाही.
नाहीच केला की कुठे मान मान्यच केलंय मान्य.
हा, बरं, युती आत्ताच नव्हे, युती अगोदरपासून आहे तुमची.
ते ते तुम्ही परवाच्या प्रेसला नव्हता, विधानसभेला लोकसभेला मी त्या संजय काकांना मदत केली आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये
होय, तुम्ही सांगितलं की नाही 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 नाही, तुम्ही आता शब्द वापरला नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती आहे.
हो ते आता इथून पुढे चालणार आहे.
हा, आहे.
तुम्ही अं, बऱ्याच वेळेला आरोप केला की तुमच्या आणि कुठल्याही बाजार समिती सगळी अं, दिवाळीच्या वेळेला त्यांच्या घरात पाकिटं दिली सगळ्या त्या अं, तुमच्या ह्याच्यामध्ये बोनसमध्ये, तर त्या आरोपावरती आता काय ठाम आहे का कसं का ते सगळं लोक आता
नाही नाही म्हटलं असं नाही, पण बाजार समितीत इथून पुढं
कारण मोठे आरोप होते, म्हणजे तुम्ही तुमच्या पुतण्याने घरं भरली अशा शब्दात आरोप होते अगदी.
इथून इथून पुढच्या राजकारणामध्ये रोहित दादांच्या बरोबर, बाकी कोणाबरोबर माझी चर्चा झालेली नाही. रोहित दादा एक नवीन आमदार आहेत आणि त्यांच्या बरोबर काम करून ज्या मार्केट कमिटीच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवायचा शब्द त्यांनी मला दिलेला आहे. माझ्या ज्या अपेक्षा आहेत, जी सातत्याने तुमच्या समोर ज्या मी पाठीमागं मांडलेल्या आहेत त्या पूर्ण करायचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, त्या पद्धतीने ते जाणार आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.